मार्गताम्हाणे व मार्गताम्हाणे खुर्द ग्रामस्थांच्या लोकसहभागातून आणि नाम फाउंडेशन यांच्या सहकार्यातून चला नदीला वाचवूया हा उपक्रम आपण राबवत आहोत. तत्पूर्वी या नदीची आजची स्थिती काय आहे हे आपण आधी समजावून घेऊया. ही नदी सुतारवाडी, या नदीचा उगम हा सुतारवाडी इथून आहे. उकतवाडी, बौद्धवाडी, पाशिकरवाडी करत ही नदी बोरगाव नदीला जाऊन मिळते. पूर्वी ह्या नदीमध्ये मोठमोठे डोह होते, पण आज हे डोह इथे राहिलेले नाहीत, कारण संपूर्ण नैसर्गिक स्रोत आता बंद झालेले आहेत. खाजगी विहिरी, खाजगी बोरवेल, नदी किनारी असणारे पाणी योजनांच्या विहिरी, यामुळे ह्या नदीचे सगळे झरे आता आटलेले आहेत. पूर्वी या नदीला मोठमोठे डोह होते. तरुण मुलं आंघोळ करायची उन्हाळ्यात आले की जवळजवळ 10 फूट तरी पाणी या नदीला असायचं. पण आज या नदीची अवस्था खूप बिकट झालेली आहे आणि तिला मोकळा श्वास घेण्यासाठी तिचा गाळ उपसा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही नदी सुमारे नाही म्हटलं कमीत कमी 1-1.5 किलोमीटरची होईल. सुतारवाडी इथून तिचा उगम आहे. त्यामध्ये सुसेरीचा डोह म्हणून एक प्रसिद्ध आहे, बुरमाचा डोह म्हणून एक प्रसिद्ध आहे आणि गणेश विसर्जन, आता आपण जिथे उभे आहोत ते गणेश विसर्जन घाट आहे. इथे मोठमोठे गणपती विसर्जन केले जातात, पण पावसाळ्यात तिथे गणपती विसर्जनाच्या वेळी खड्डा मारूनच मोठे गणपती तिथे विसर्जन करावे लागतात, अशी इथली आजची स्थिती आहे. त्यामुळे ह्या नदीचा गाळ उपसणे, तिचे झरे मोकळे करणे, तिचा मूळ स्रोत तिला हे मोकळा करणे हे महत्त्वाचं आहे. यासाठी आपण सर्वांनी या गाळ उपसा उपक्रमात सहभागी होणे महत्त्वाचं आहे.
ते नको.
दुसरा विषय, नदीची रुंदी पण.